उपचाराचा उत्तम दर्जा, रुग्णांच्या उपचारामध्ये सातत्य आणि वैयक्तिक स्वरूपात घेतली जाणारी रुग्णांची दखल या वैशिष्ट्यामुळे लेकव्ह्यू हॉस्पिटल परिचित आहे. दोन हजार दहामध्ये गांधीनगरमध्ये किल्ल्यानजीक हे हॉस्पिटल सुरू झाले. गेल्या आठ वर्षात हॉस्पिटलने लाखो रुग्णांवर उपचार केले. महामार्गानजीक असल्यामुळे बेळगावबरोबरच उत्तर कर्नाटक, पश्चिम महाराष्ट्र व गोवा येथील रुग्णांसाठी हे हॉस्पिटल सोयीचे ठरले. बहुविध उपचार देणारे म्हणजेच मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे. Cardiology, cardiac surgery, neurosurgery, spine व plastic surgery, orthopaedic, E N T, radiology, urology अशा विविध स्वरूपाच्या विकारांवर हॉस्पिटलमध्ये उपचार केले जातात. पंधराहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर हॉस्पिटलमध्ये कार्यरत असून काही नामवंत डॉक्टर विशेष उपचारासाठी हॉस्पिटलला नियमित भेट देऊन रुग्णांना सल्ला देतात. याविषयी येथील चेअरमन, संचालक व डॉक्टरांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया.
शांतता आणि सलोखा हे माणसाच्या जगण्याचं सूत्र असायला हवं. रोटरी याच पद्धतीने काम करते. आज फ्लोरिडाहून आपल्याकडे सँड्रा आलेले आहेत, त्यांच्याबरोबर वेन आहेत. विशेष म्हणजे सँड्रा या रोटरीच्या प्रांतपाल आहेत आणि रोटरीमध्ये प्रांतपाल होणं ही काही साधी गोष्ट नाही. सध्या रोटरी आणि रोटरी डिस्ट्रिक्ट इंटरनॅशनल रोटरी यांच्यातर्फे जो पोलिओ सर्जरीचा उपक्रम सुरू आहे त्या संदर्भात पाहणी करण्यासाठी सँड्रा आलेल्या आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून या पूर्ण प्रकल्पाबद्दल. Will you brief about yourself first?
Sure. My name is Sandra Hempstead, and I'm the district governor with Rotary International, serving in Southwest Florida in the United States. We're a district that has fifty Rotary clubs and about twenty-five hundred Rotarians.
Being a Rotary governor is not a easy job in Rotary. How you feel?
It's a job that I'm very passionate about. So it may not be easy, but it's my life calling. So I'm working with the Rotarians here to do a project with, um, Joshi, who's a Rotarian here, past president of his Rotary Club, the E Club Belgaum, to do a project where we can, um, do corrective surgeries on polio survivors. Polio is, uh, eradication is one of Rotary International's main projects. We've been doing this for a number of years. When we started the project to eradicate polio, there were three hundred fifty thousand cases worldwide each year. And this year there are just twenty-nine in the world.
भारतीय लोक खूप निष्ठेने काम करतात असं सॅ सँड्राचं म्हणणं आहे आणि हेच काम बेळगावच्या रोटरी क्लबनी पण सुरू केलेलं आहे आणि रोटरी क्लबनी पण हा प्रोजेक्ट खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन विजय सह मी Manisha, Tarun Bharat social media team, Belgaum.
Uh, me Doctor Anil Patil, immediate past president of Rotary E Club three one seven zero Belgaum.
आमचं हे project global grant project which was commissioned by support from clubs from from America, Europe and then from Australia. आणि आमचं क्लब सपोर्टर्स त्यांनी हाय आज आमच्याबरोबर आलेलं आहे. तर हे प्रोजेक्ट कसलं आहे, हे पोलिओ करेक्टिव्ह सर्जरीसाठी आम्ही हे प्रोजेक्ट सुरू केलेलं आहे. ऑलमोस्ट टू अँड हाफ तीन वर्ष झाले. ह्याच्यामध्ये आम्ही काय करतो, ज्यांनी ते पेशंट पुअर पेशंट आहे म्हटलं तर B P L card holders आहे आणि त्यांना ते पायाचं आणि हाताचं ते डिफॉर्मिटीज आहे, ह्यांच्यासाठी आम्ही हे फ्री ऑपरेशन करायचं आणि ऑपरेशन करून नंतर पायाच्यासाठी बेल्ट आणि व्यायामचं ट्रीटमेंट हे सगळं हे पॅकेजमध्ये म्हटलं तर कंप्लीट फ्री होणार.
आमचं हॉस्पिटल ते आम्ही ग्रुप ऑफ डॉक्टर्स मिळून ते ओल्ड लेकव्ह्यू हॉस्पिटल म्हणून स्टार्ट केले. That was almost eight years back. त्याच्यानंतर ह्या साईडला नॉर्थ एरियाला बेलगाममध्ये कुठलंही पण मोठं हॉस्पिटल नाही आहे म्हणून we started a heart center, because other than in Belgaum we have only private hospital was only one was there. So we started a heart center to give uh, main important for the heart attack patient treatment देऊया म्हणून ह्या पोर्शन ह्या साईडला बेलगाममध्ये स्टार्ट केलं.
Presently I am the medical director of the Lakeview Hospital, Gandhinagar. ते लेकव्ह्यू हॉस्पिटल तर स्टार्ट केलं आता आ आठ वर्ष झाले. To in November October two thousand टेनला आम्ही स्टार्ट केले होते. आता सक्सेसफुली आठ वर्ष कंप्लीट झाले. या आठ वर्षामध्ये इनिशियली आम्ही एक आठ डायरेक्टर मिळून स्टार्ट केले होते. ते आता आठ वर्षात आम्ही असं ग्रो होऊन होऊन आता फिफ्टीन डायरेक्टर्स मिळून हे आता हॉस्पिटल रन करायले.
मणक्याचे सर्जन आहे, स्पाईन सर्जन आहे आणि मी डेप्युटी एम डी आहे लेकव्ह्यू हॉस्पिटल गांधीनगरचे. Basically two things to talk की एक स्पाईनचे प्रॉब्लेम काय आहे म्हटलं, स्पाईनचे खूपच आता as the age, as people have started live to live long, ते डिजनरेशन आणि वेअर अँड टेअर जास्त आहे स्पाईनची, त्यामुळे ते त्रास स्पाईनचे प्रॉब्लेम खूपच वाढायला लागले.
गुडघे प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया येथे केली जाते. हॉस्पिटलच्या ट्रॉमा ट्रीमध्ये neurosurgeon, orthopaedic surgeon, general surgeon, plastic सर्जनच्या सहाय्याने पॉलिट्रॉमा आणि हेड इंजुरीसारख्या शस्त्रक्रिया केल्या जातात.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.